नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा आवक आलेली आहे 15,863 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे 16 रुपये ते 32 रुपये इतका. गोलटा गोलटी विकलेली आहे 16 रुपये ते 24 ते 25 रुपये इतकी, तर सरासरी निघालेली आहे 28 रुपये ते 30 रुपये इतकी. बटाटा 6477 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 12 रुपये ते 19 रुपये इतका. लसूण 734 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 50 रुपये ते 140 रुपये इतका. आले 436 क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे 100 रुपये ते 220 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.